Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
वाल्मिक कराडला मोक्का का लावला नाही? माजी आमदार अनिल गोटे यांचा सवाल. महाराष्ट्र सरकार निगरगट्ट असल्याचा केला आरोप. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण महाराष्ट्रात चांगलेच गाजते आहे. बीड, पुणे, धाराशिव या शहरांमध्ये या विरोधात हजारोंच्या संख्येने मोर्चेही निघालेत. मात्र या बाबतीत सरकार अजूनही निगरगट्ट असल्याचा आरोप धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. इतकेच नव्हे तर या हत्याकांडातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला मोक्कामधून का वगळण्यात आले असा सवालही गोटे यांनी उपस्थित केलाय. सारा महाराष्ट्र एकीकडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकटे एकीकडे असून सरकार वाल्मिक कराडला पाठीशी घालत असल्याचे देखील गोटे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. मृत संतोष देशमुख यांचे कुटुंब न्याय मागत आहे, मुख्यमंत्र्यांची खुर्ची नव्हे, परंतु सरकारवर काहीही परिणाम होत नाही, ही बाब अतिशय गंभीर असल्याचेही अनिल गोटे यांनी नमूद केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.